Latur जिल्ह्यातील औसा येथील एकशे आठ अँब्युलन्सला भीषण आग लागली आहे. हे आग लागून तब्बल अर्धा तास झालं, मात्र नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे अद्याप ही आग विझली नाही. साधारणतः अर्धा तास होऊन गेला. आता नगरपालिकेची एक गाडी आलेली आहे आणि तो आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. तिथे अनेक नागरिक इथं त्यांनी नगरपालिकेला सूचना केली होती, मात्र नगरपालिकेला तुम्ही कधी सूचना केली होती आणि नगरपालिका कधी आली इथं पाणी घेऊन?
आम्ही ते नगरपालिकेला आग लागल्यानंतर एक पंधरा मिनिटात सूचना केली होती. तब्बल आता एक तास झालेला आहे. सध्या आता ती अग्निशामक आता आलेला आहे, इथं पोहोचलेला आहे.
काय कारण आहे त्या नगर आले नाही?
आता कारण तर भरपूर सांगायचे, प्रत्येक वेगवेगळे कारण होते. नेमकं काय झालं काय नाही, आता फक्त सध्या आग विझवायचा प्रयत्न चालू आहे आमच्या याच्यानंतर.
आता ही पाणी नव्हते असं गाडीत मध्ये असं लोक म्हणत आहे तिथले अँब्युलन्स याच्यामध्ये पाणी नव्हतं.
नाही, आम्ही ज्यावेळेस फोन केला होता फक्त सांगत होते की बाबा गाडी येणार आहे येणार आहे, ड्रायव्हर नव्हतं, ड्रायव्हर Latur ला गेला सांगत होते तिने, आणि गाडी गेला असं त्यांचं म्हणणं होतं त्यावेळेस.
नक्कीच नेमकी आग कशासाठी लागली, नेमकं आग लागण्याचं कारण काय होतं हे अद्याप समजलं नाही. मात्र ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे ड्रायव्हरचा जीव वाचला आहे आणि एवढी भीषण आग आपण पाहू शकते, एवढी भीषण आग लागली होती, अद्याप याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. नगरपालिका प्रशासनाला दहा वेळा कॉल केला, मात्र अद्याप नगरपालिका इथं आली नाही. आता नगरपालिकाच्या प्रशासनाच्या वतीने आता एक अग्निशामक दलाची गाडी आली आणि आग विझवायचं काम सध्या प्रगतीपथावर सध्या सुरू आहे. मात्र नेमकं कशासाठी ही आग लागली, ती काय कारण होतं, कशासाठी एक आग लागली, काय झालं?
ड्रायव्हर सांगत आहे की शॉर्ट सर्किटमुळे लागलेली असल्याची शक्यता आहे आणि आग लागून सुद्धा लवकरात लवकर एमएसईबीने लाईट बंद केला, पण नगर परिषदकडून गाडी येण्यासाठी थोडा उशीर झालेला आहे.
किती वेळ झाला आग लागून, नगरपालिका का उशीर केली हो?
एक पंधरा मिनिटानंतर फोन केल्यानंतर गाडी आलेली आहे, पण गाडी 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 अक्षरशः पूर्ण नष्ट झालेली आहे.
साधारणतः अर्धा तास पूर्ण गाडी जळून गेली. स्थानिक नागरिक आहे तिथं, दादा काय सांगाल, हे आग लागली नगरपालिका दरवेळेस असंच औशामध्ये होत आहे, काय सांगाल?
असं असं आता पहिली बार घटना झाली आणि प- पहिले कधी झालंय?
तिच्या अगोदर बी तिथं झाली होती असं
अचानक झालेली. आता वायर काय तर झालं असेल, वायर काय तर झालं असेल मध्ये वायर मध्ये.
नाही, नाही, नगरपालिकेची जी अग्निशामक दलाची जी गाडी असते दरवेळेस उशिरा येते असं लोकांचं म्हणणं आहे.
दहा पंधरा मिनिट उशीर आली.
गाडी पूर्ण जळून गेली उशीर.
आता उ- जळाली, पण आता काय करता, आग लागल्यास कोणा आपलं हे असतं का कोणी?
नक्कीच नेमकं आग काय झालं याचं पूर्ण कारण आता अद्याप पोलीस तपास करतीलच, पण नेमकं नगरपालिकेचं हे निष्काळजीपणाच म्हणावं लागेल, जो की गाडी पूर्ण जळून गेली आणि आता ते आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाची गाडी आली असंच म्हणावं लागेल. Asif Patel, news state Maharashtra, Latur.